एकतीस डिसेंबर आणि नववर्षाच्या स्वागतासाठी रायगड जिल्ह्यातील समुद्रकिनारे आणि पर्यटन स्थळांवर पर्यटकांची प्रचंड गर्दी होत आहे. या पार्श्वभूमीवर पर्यटकांचा प्रवास सुखकर व्हावा आणि अपघात टाळले जावेत यासाठी जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी जिल्ह्यातील प्रमुख मार्गांवर जड अवजड वाहनांना बंदी घालण्याचे आदेश दिले आहेत. ही वाहतूक बंदी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजल्यापासून ते एक जानेवारी दोन हजार सव्वीसच्या रात्री बारा वाजेपर्यंत लागू असेल. यामध्ये खारपाडा ते कशेडी, ताम्हिणी घाट, अलिबाग मांडवा, अलिबाग मुरुड आणि कर्जत खालापूर यासारख्या महत्त्वाच्या राज्य आणि राष्ट्रीय महामार्गांचा समावेश आहे. नाताळच्या सुट्ट्यांमुळे सध्या अलिबाग, दिवेआगर, माथेरान, लोणावळा, इमॅजिका आणि रायगड किल्ला परिसरात पर्यटकांची मोठी रेलचेल असून जड वाहनांमुळे होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आले आहे. या बंदीतून दूध, पेट्रोल, डिझेल, गॅस, औषधे, भाजीपाला आणि रुग्णवाहिका यासारख्या जीवनावश्यक सेवा देणाऱ्या वाहनांना वगळण्यात आले आहे. पर्यटकांनी आणि वाहनचालकांनी प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन जिल्हा प्रशासनाने केले आहे.